सर, काय सांगणार सर, आज तुमचा सेवागौरव समारंभ अ, अ, संपन्न झालेला आहे. काय कारकिर्दी तुम्हाला काय काय अ, म्हणजे अनुभव आलेले आहेत?
टोटल सर्व्हिस माझी एकूण एकोणचाळीस वर्ष झालेली आहे, लेंथ ऑफ सर्व्हिस. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, P M J S Y, P W D असं वेगवेगळ्या विभागामध्ये मी काम केलेलं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत मला दोन प्रमोशन्स मिळालेले आहे शासनाच्या वतीने. आणि अनुभव म्हणले तर आता अ, कामामध्ये अ, म्हणजे आता खूप लेंथ ऑफ सर्व्हिस जास्त असल्यामुळे आपण एवढा डिटेलमध्ये काही सांगू शकणार नाही आहे.
किती संघर्ष सर तुमचा कार्यकाळाचा?
कार्यकाळामध्ये संघर्ष म्हणलं तर आता प्रत्येक काम आपण सुरू केलं ना तर आपल्याला त्याच्या पाठीमागं राहावंच लागते, मेहनत करावंच लागते, मग तो आपल्याला फळ मिळतात कामाचे. आपण इझिली सोडलं तर काम होत नाही, तेवढं तर संघर्ष घ्यावाच लागते. सुट्टीला सुट्टी बिलकुल बघायची नसते, सण बी असला तर बिलकुल जावं लागतं, कारण पी डब्ल्यूची सर्व्हिस म्हणजे नोकरी बी आहे आणि सेवा बी आहे, लोकांची सेवा पण आहे. रस्ते बांधणे, पूल बांधणे किंवा इरिगेशनमध्ये विहीर खांदणे हे सेवा पण आहे.
काही आनंदाचे क्षण तुमचे सर कार्यकाळातले आपल्या?
आनंदाचे क्षणामध्ये म्हणलं विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वतीने मला <clears throat> foreign service मिळालेली आहे. मी फॉरेनला सौदीला माझा डेप्युटेशन झाला होता, तिथे मी काम केलं, एम बी सीमध्ये काम केलं. त्याचनंतर जे प्रोजेक्टमध्ये मोठा काम सगळ्यात एकशे पच पस्तीस करोड रुपयाचे प्रोजेक्ट काम मी केला होता, तर ते एकदम क्वालिटीचं काम झाला होता. तर ते माझे जे तर खूप आनंदाचे जे तर पिरियड होता.
सर, तुमच्या सेवेमध्ये सहकाऱ्यांसोबत तुमचा कार्यकाळ कसा राहिला सर?
सहकार्याने मला खूप जे तर साथ दिलेली आहे. सहकार्याशिवाय आपण कामच करू शकत नाही. जसं आपल्याला सहकार्य मिळत जातो तिथं आपण जे तर काम करू शकतो. तर त्यांना घेऊन वरिष्ठांना स-, खाल सहकार्याने घेऊनच काम करावं लागतं.
तर तुमच्या या सेवेमध्ये अवि- अविस्मरणीय क्षण असं कोणता आहे का सर? काही
म्हणजे
काही आनंदाचा क्षण मोठा
अविस्मरणीय क्षण आहे का?
सांगितलं आता यादगारमध्ये सांगितलं की माझा डेप्युटेशन जे तर मी इथून जे तर, अ, जे तर भारतातून मी जे तर फॉरेन सर्व्हिसला गेलो, तिथे मी सेवा केली, एम बी सीमध्ये काम केलं.
यादगार हा सांगितलं तुम्ही.
तसं सेवापूर्तीनंतर तुम्ही सहकाऱ्यांना अं, काय संदेश देणार सर?
सहकार्याने हे ते हेच म्हणणार आहे की खूप मेहनतीने काम करावा, जिद्दीने काम करावा, कामात तत्पर राहावा. कुठलाही काम प्रोजेक्ट लहान असो मोठा हो, खूप जे तर पुढं होऊन फ्रंटवर येऊन काम करावं, तरच काम जे तर आपला सक्सेस होतं.
तुमचं संपूर्ण नाव सांगा सर.
माझं नाव सय्यद रफिउद्दीन, वडिलाचं नाव सय्यद इब्राहिम आहे.
मैं ज़की अंसारी हूँ और आज जो रिटायर हुए सैयद मुजाहिद साहब, वो मेरे मामा है। तो उनके बारे में ये कहूँगा कि जब इंसान को पोस्ट मिलती है, कोई बड़ी पोस्ट, तो उसके अंदर ईगो आता है, लेकिन सैयद साहब के अंदर ईगो बिल्कुल नहीं है। वो इतने पोलाइट है कि मतलब ऐसा लगता है कि बस मुंह से शकर शकर बरस रही, शकर मीठ मीठी बात करते हैं कि छोटा हो बड़ा हो बच्चा हो सब उनके फ़ैन है, क्योंकि सबसे एकदम मनमिटाव बात करते हो और हर एक की प्रॉब्लम को सॉल्यूशन देते हैं। तो एक शेर बोलूँगा उनके लिए, ज़िंदगी जिनकी गुजरती है उजालों की तरह, ज़िंदगी जिनकी गुजरती है उजालों की तरह, याद करते हैं लोग उनको मिसालों की तरह।
नियत वयोमानानुसार सेवानिवृत्ती झालेली आहे, त्यासाठी मी बीडवरून उपस्थित झालेलो आहे. साहेबांबद्दल सांगायचं म्हणजे एकदम सरळ, स्पष्टवक्ता आणि सरळ माणूस, कुठल्याही मनात हे न ठेवता काम करणारा. आणि मी जेव्हा व्ही क्यू सीला एक वर्ष त्यांच्याकडे होतो तेव्हा त्यांच्याकडून बरंच शिकायला मिळालं आणि त्यांचे जे व्हॅल्यूज आहेत किंवा त्यांचं जे काही जी जीवनची पद्धती आहे, बघण्याचा दृष्टिकोन आहे, तो फार चांगला आहे आणि त्यामुळेच त्यांचं ते गुरुसारखे आहेत मला, त्यामुळे त्यांना नेहमीच मी चांगल्या ह्याच्याने हे करतो.
क्या बात,
आणि त्यांना विशेषतः आज अजितदादांचा दौरा होता बीडला, तो संपवून मी त्यांची भेट घेण्यासाठी खास आलेलो आहे आणि साहेबांना पुढील आयुष्यासाठी सुखासमाधानाचं जावं अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जरा बसला.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आपके हिसाब से.
<laughs> मी समीर अन्सारी, साहेबांचा मेहुणा आहे मी. पण अं, जेव्हापासून आमच्या बहिणीला यांच्या घरी दिले एकोणीसशे शहाण्णवपासून, तेव्हापासून अं, आमच्यामध्ये एवढे म्हणजे अं, संबंध एवढे ह्याचे राहिलेले आहेत की कधी अशी वेळ आली नाही की अं, एकमेकांना हे करायची, कोणाला नावं ठेवायची किंवा काय करायचं. सगळ्यांना समजून घेतलं त्यांनी आजपर्यंत, त्यांना सगळ्यांना एकत्र बांधून ठेवलेलंच काम केलेलं आहे. आमच्या घरचे त्यांना जावई न मानता एक मुलासारखं मानतात. त्यांच्या संबंध त्यांच्या संबंधी जेवढेही म्हणजे हे होतात ना गोष्टी, चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी त्या एकत्र मिळून शेअर करतात. आणि त्यांनी आजपर्यंत फॅमिलीमध्ये कोणत्याही घरामध्ये असं कधीच हे होऊ दिलं नाही तक्रार किंवा वादविवाद. ते मध्यस्थी करून सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं काम करतात. कोणाला कशा प्रकारची गरज पडली तरी फायनान्शियल हेल्प करतात वगैरे. त्यांचं हे खूप मोठं काम आहे. त्यांचं त्यांच्या वडिलांचंही तेच काम होतं. हीच परंपरा अं, त्यांच्या ह्याच्यात पिढीनपिढी चालत आलेली आहे आणि असंच सगळ्यांनी करत राहावं, आपल्या समाजासोबत आपल्या अ, कार्यासोबत सगळ्यांना एकत्र घेऊन जावं, हीच मी अ, देवाचरणी प्रार्थना करतो. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.